नमस्कार मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये साजरी होत असलेली ही देवदिवाळी ज्यावेळी आम्ही कोकणामध्ये साजरी करतो त्यावेळी प्रथम आम्ही ज्या ठिकाणी तुळशी वृंदावन आहे त्याला खूप छान प्रकारे स्वच्छ करून त्यावर आम्ही फुले आणि दिवे लावतो. नंतर वृंदावनाच्या बाजूला या छानपैकी रांगोळी काढायची असते. आता तयारी होते तुळशीच्या लग्नाची, त्यामध्ये आम्ही साहित्य लिहून दिलेले आहे. तुळशी विवाहासाठी लागणारं सर्व साहित्य स्क्रीनवर लिहिलेलं आहे, ते पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, लग्नाची सर्व तयारी झाल्यानंतर तुळशी आणि विष्णूंना नवरा आणि नवरीच्या रूपामध्ये तुळशी वृंदावनामध्ये त्यांना बसवायचं आहे. त्यांची पूजा करून मगच त्यांचं लग्न लावायचं आहे सर्वांनी एकत्र मिळून. तर चला मग आपण तुळशी विवाहाला सुरू करूया.
श्री गणेशाय नमः. स्वस्ति नायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं तन्त्रे बहुकल्बलानकरणे लक्ष्मीपते मंगलं कुर्या सदा मंगलं. शुभलग्न सावधान. सर्वांगी सुंदर सिंदुराची गंडी जळते माळ मुक्ता फळाची. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
देवी जय माये तुळशी, निजपत्राहुनी लघुतर त्रिभुवन हे तुळशी. जय देवी जय देवी.
अशी भारती रीत जगती सर्वाभूती राहो, अशी भारती रीत जगती सर्वाभूती राहो. नवीन हे वर्ष सुखाचे जावो, नवीन हे वर्ष सुखाचे जावो.
तर खऱ्या अर्थाने सर्वांमध्ये एकता आणि प्रेमाची भावना निर्माण करण्या या दीपावली सणानिमित्त तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.